नमस्कार, मी फेरोज मनियार. आपण पाहत आहात JANTECHE_MAT_LIVE. पाहूया आजच्या प्रमुख घडामोडी. Loha तालुक्यातील पोलीसवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे डिजिटल वर्ग खोल्याचे उद्घाटन Loha व कंधार मतदारसंघाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते करण्यात आले. आज दिनांक 25 फेब्रुवारी रोजी कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य माणिकरावजी मुकदम, सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या सौभाग्यवती प्रणिताताई देवरे चिखलीकर, Loha नगरीचे नगराध्यक्ष गजानन चौकार सूर्यवंशी, संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष रामभाऊ चन्नावार, Loha नगरीचे माजी नगराध्यक्ष किरण चौकार वट्टमवार, Loha पंचायत समितीचे सभापती सतीश पाटील उमरेकर, नगरसेवक दत्ताभाऊ वाले, नगरसेवक बोरले पवार, कंधार नगरपालिकेचे नगरसेवक प्रतिनिधी शेख आसेफ, कंधार नगरीचे माजी उपनगराध्यक्ष जफरुल्ला खान व परिसरातील प्रतिष्ठित नागरिक व सरपंच या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. पोलीसवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा गावकऱ्यांतर्फे सत्कार करण्यात आला. विविध मान्यवरांचे येथे शाल, पुष्पहार व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पार्पण व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक व पोलीसवाडी येथील लोकप्रिय सरपंच प्रतिनिधी पिराजी धुळगंडे यांनी प्रयत्न केले.
आणि खरं तर ही रस्त्यावरची शाळा आहे, राष्ट्रीय महामार्गावर असलेली शाळा. आणि या रस्त्यावरनं अनेक पदाधिकारी अधिकारी जात असतात आणि जाताना सहज डोकावण्याचा प्रयत्न केला तरी एवढी बोलकी शाळा जर त्यांच्या लक्षात आली तर एका पोलीस वाडीहून तालुक्याचं चित्र कसं आहे याचं उदाहरण म्हणून याच्याकडे बघितलं जाते असं म्हणलं तर चुकीचं नाही. अतिशय उत्कृष्ट शाळा आहे. जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षाचं गाव आहे. मला असं कळालं की महाराज काहीतरी अंत्यविधीच्या निमित्तानं गेले आणि बराच वेळ थांबले होते, परंतु योगायोगानं काही अडचणी आम्हाला येत असतात, त्याच्यामुळं त्यांची या ठिकाणी भेट होऊ शकली नाही. पिराजी धुळगंडे यांनी या ठिकाणी दोन चार गोष्टींची मागणी केली.
आणि त्यांना असं वाटलं की आपणही आमदारांना बोलवावं, आपली शाळा दाखवावी. आणि आमदाराच्या सोबत तालुक्यातले सगळे प्रमुख पदाधिकारी, मला वाटतं आता पूर्ण तालुका इथं कोरम झाला, नगराध्यक्ष, सभापती, पुन्हा भाजपचे राष्ट्रीय कार्यकारिणी, शिवसेनेचे संस्थापक, तालुक्यात आता शिल्लक कोणी राहिले नाही, सगळे आले इथं. म्हणजे पूर्ण लोकांना एकत्रित बोलून सगळ्यांना मान सन्मान करण्याची आपण भूमिका घेतली. मी मनापासून पोलीस वाडीवाल्यांना धन्यवाद देऊ इच्छितो की पाणी फाउंडेशनमध्ये आपण सगळ्यांनी सहभाग घेतला, पण कॉम्पिटिशनमध्ये येईल असं काही काम झालं नाही. माझी विनंती राहणार आहे की पाणी फाउंडेशनमध्ये आपण सगळ्यांनी भाग घेतला पाहिजे आणि कॉम्पिटिशनमध्ये आपल्या पोलीसवाडीला बक्षीस कसं मिळेल याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे, अशा पद्धतीची विनंती निश्चितप्रमाणे आहे. आपण मागण्या मागितल्या, फार खोलात जाणार नाही भाषणाच्या. काल आपण बघितलं, तुम्ही होता सरपंच, सगळी मंडळी. मागच्या 25-50 वर्षामध्ये जेवढा निधी कंधार आणि Loha तालुक्यात आला नाही तेवढा प्रत्येक गावाला कुठं 10 लाख, 5 लाख, 20 लाख, 25 लाख, ज्या ज्या गावात जसं जसं मतदान तसे तसे पैसे असे वाटप आपण केले. आणि त्याचं कारण आहे रामभाऊ, सांगण्याचा म्हणजे असं काही विषय नाही. आता दत्तावालेचं आडगाव आहे, दत्तावाल्याच्या आडगावमध्ये 2004लाही मला मतदान, 9लाही मतदान आणि 14लाही मतदान. त्या गावामध्ये 80% मतदान झालं. म्हणून मी त्यांना सांगितलं की तुमच्या गावामध्ये 1 इंच देखील रस्ता शिल्लक राहणार नाही, 100% सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करण्याची आपण भूमिका घ्यायला पाहिजे. तसंच उमरज आहे, तसंच धानोरा आहे, असे अनेक गावं आहेत की त्या पद्धतीनं आपण तिथं काम करतो. याचा अर्थ एखाद्या गावात मतदान एखाद्या वेळेस कमी झालं म्हणजे निधी देऊ नये असा होत नाही त्याचा अर्थ, परंतु हे एक आपण भूमिका घेतली आणि जवळपास या एका महिन्यामध्ये 15 कोटी रुपयाचे पत्र आपण कंधार आणि Loha या तालुक्यामध्ये वाटप केलं. आमचे लिंबोटीचे चेअरमन आहेत, त्यांच्या गावामध्ये 2 मंदिराला पैसे दिले, म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात निधी झाला. सरपंचाला असं वाटलं बा थोडंसं आपलं चुकून राहिलं की काय, कार्यक्रम घेतल्याशिवाय देणार की काय असं वाटलं असेल, पण कार्यक्रम घेतल्यावरच सरपंच पैसे आहेत असं काही समजायचं काम नाही. तुमच्या आमच्या प्रेमावर पैसे जास्त आहेत, कार्यक्रम न घेताय प्रेम दाखवलं तर त्याला काय अडचण आहे. कार्यक्रम घेऊन प्रेम न दाखविण्यापेक्षा कार्यक्रम न घेता प्रेम दाखवलं तर ते आणखी आपले संबंध वाढणार आहे. असो, आपण या ठिकाणी 1, 2, 3 मागण्या प्रामुख्याने केल्या की तुम्ही जी काही विहीर खोदलेली आहे त्याचं खोलीकरण करण्यासाठी आपण निधी मागितला आहे. निश्चितप्रमाणे आपला कार्यक्रम संपल्याबरोबर डेप्युटी इंजिनियरला सांगून टंचाईमध्ये तुमच्या विहिरीला लागतील तेवढे पैसे उपलब्ध करून द्यायची निश्चित माझी भूमिका.
कारण पाण्याचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, तो पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे ही माझी भूमिका आहे. तुम्ही दुसरा शाळेसाठी एक बोर मागितला, तुम्ही आपल्या जुन्या जाणत्या माणसाला दाखवा इथं पाणी लागते का, तुम्हाला जर खात्री असेल तर बोर देतो, पाणी लागलं तर त्याच्यावर मोटर देतो, आणि तुम्ही न मागता या लेकरांना शुद्ध पाणी मिळालं पाहिजे याच्यासाठी RO plant बसवून देतो. त्याच्यासाठी किती निधी लागला तर हरकत नाही, कारण शाळेतल्या लेकरांचं आरोग्य चांगलं राहणं ही काळाची गरज आहे. म्हणून त्या RO प्लॅन्टला सुद्धा मला वाटते 3 लाख रुपये RO प्लॅन्टला लागतात, बोरला 1 लाख रुपये लागतात, 4 लाख रुपयाचा निधी याच्या कामासाठी तुम्हाला देऊन टाकतो. पुन्हा विहिरीचा खोलीकरणाचा निश्चितपणानं मार्गाला लावू. आता तुम्ही रस्त्याला गावातल्या पैसे मागितले, आता सध्या पैसे माझ्याकडे संपले आणि 2 महिन्यानं पुन्हा पैसे येणार आहेत. तसं तर 5 वर्ष पुन्हा माझ्याच हातात पैसे राहणार आहेत, पण आणखी आता एक 2 महिने आचारसंहिता संपली की पुन्हा पैसे येणार आहेत. तेव्हा निश्चितपणानं गावातल्या रस्त्याच्या कामाला पण पैसे देऊ. गावामध्ये रस्ते झाले पाहिजे, नाल्या झाल्या पाहिजे, या मूलभूत सुविधा आहेत त्या निश्चितपणानं झाल्या पाहिजे. तुम्ही बिलकुल अतिशय ज्या तळमळीनं काम करता त्याच्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. चांगल्या कामासाठी मी तुमच्यासोबत केव्हाही आहे, तुम्ही बिनधास्त या पद्धतीनं काम करा एवढंच या ठिकाणी सांगतो. इथले केंद्रप्रमुख, इथले मुख्याध्यापक यांचा मनापासून ऋण व्यक्त करतो की त्यांनी अतिशय चांगली शाळा केली, अतिशय चांगलं शिक्षण दिलं पाहिजे. मला एक गर्व वाटला आज मुखेडच्या केंद्रीय प्राथमिक शाळा ब्रँच मुखेड जिल्हा परिषदेची 7वीपर्यंतची शाळा आहे. माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रातली सगळ्यात चांगली असावी. 7वीपर्यंतच्या शाळेमध्ये 37 शिक्षक आहेत आणि 997 विद्यार्थी आहेत, म्हणजे 1000 विद्यार्थी जिल्हा परिषदेच्या शाळेत 1 ते 7वीपर्यंत माझ्या बघण्यात तर कुठं नाही. मला चुकल्यासारखं वाटलं, झालं जिल्हा परिषदेचा शिक्षण सभापती होतो, 3 टर्म जिल्हा परिषदेला होतो, एवढी चांगली शाळा मला माहिती नाही. आज ती सगळी गुरुवैरी मंडळी माझ्याकडे आली होती, मला खूप छाती फुगून आली आणि त्या शाळेला मानांकन भेटलं पाहिजे अशा पद्धतीची निश्चितपणाने शिफारस केली आणि त्यांना सांगितलं की केंद्र सरकारकडून तुम्हाला जेवढा निधी देता येईल तेवढा निधी तुमच्या शाळेला उपलब्ध करून देण्याची हमी मी त्यांना घेतलेली आहे. अशाच पद्धतीची शाळा त्या पाठोपाठ गाव लहान असल्यामुळे तेवढ्या संख्येची जरी अपेक्षा नसली तर त्या पाठोपाठ आपली देखील पोलीसवाडीची शाळा व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आमच्या सर्वांचा सन्मान केला त्याबद्दल गावकऱ्याचे ऋण व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.